नमस्कार, मी विशाल जोगी नाशिकमधून बोलतोय आणि सर्वांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. ह्या वर्षी मी कापसाची गणपती मूर्ती बनवली आहे आणि ही गणपती मूर्ती अशी आहे, कापूस आहे, अगदी हलका कापूस आणि त्या कापसापासून मी ही मूर्ती बनवली, इको फ्रेंडली मूर्ती बनवली आहे. आणि हिचं वैशिष्ट्य असं आहे की ती वजनाने खूप हलकी आहे आणि तिला बनवायला फार काळ लागत नाही, काही जास्त मेहनत पण लागत नाही. जशी शाडूमातीच्या मूर्तीला तिला वाळवावे लागते, तिला कलर मारावा लागतो, तसं यामध्ये तसं काहीच नाही आहे. बनवायला खूप सोपी आहे आणि सर्व प्रेक्षकजण पण घरी बनवून ते बनवू शकतात, ट्राय करू शकतात. माझे मित्र आहे, ते घरी असे मखर बनवतात हार्डबोर्डचे. त्यांनी मला गेल्या वेळेस मखर गिफ्ट म्हणून दिलं आणि मखराला साजेशी अशी मूर्ती मला बनवायची वाटली. मी दरवर्षी शाडू मातीची मूर्ती बनवतो. शाडूची मूर्ती खूप छोटी असते आणि वजनाला खूप जड जड असते, पण ह्या मखराला शोभेची अशी मूर्ती मला बनवावी अशी सुचली आणि म्हणून मी यावर्षी कापसाची मूर्ती बनवली आहे. ही मूर्ती बनवताना साधारण मला 2 ते 3 दिवस लागले. 2 ते 3 दिवसामध्ये मी मूर्ती बनवली आहे आणि मूर्ती बनवण्यासाठी मला साधारण अर्धा ते पाऊण किलो कापूस लागला असेल. यापूर्वी मी साधारण 11 ते 12 वर्षापासून मी घरी गणपती बनवत असतो, शाडू मातेचे गणपती बनवत असतो आणि अशा दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीचे, जसं मला सुचेल त्या पद्धतीने मी गणपती बनवत असतो. गेल्या एक 4-5 वर्षापूर्वीसुद्धा एक अशी छोटीशी खाट बाज मला मिळाली होती आणि त्या बाजच्या अनुषंगाने मी असाच एक कापसाचा गणपती बनवला होता. बाजीवर बसलेला, आजूबाजूला तक्क्या वगैरे असं एक छानसं ते एक 4-5 वर्षापूर्वी मी बनवला होता. आणि मी दरवर्षी असे घरीच गणपती बनवतो आणि घरीच त्याचं विसर्जन करत असतो. हा प्रश्न माझ्या मनात पडला होता की ह्या कापसाचं गणपतीचं काय करावं, कापसाचं काय करावं. तर आपण जसं शाडू मातीची मूर्ती किंवा आपली मूर्ती विसर्जित करतो पाण्यामध्ये, तसं न करता मी हा जो कापूस आहे, कापूस मग त्याच्या वाती बनवून ते देवासाठी वापरत असतो. ते बरंच 2-3 वर्ष चालतात त्या कापूसच्या वाती. तर असा मी त्याचा एक उपयोग करत असतो. सन 2014मध्ये जो नाशिकमध्ये कुंभमेळा भरला होता, ते कुंभमेळ्यामध्ये तपोवनमध्ये एक मूर्तिकार आहेत नाशिकमधले, अनंत खैरनार म्हणून, त्यांनी 12 फुटाची कापसाची मूर्ती बनवली होती राम सीतेची. आणि त्यापासून मला डोक्यात कल्पना सुचली की ही कापूसाची मूर्ती कशी बनवली असेल. मी त्यांना कधी भेटलो नाही, पण मी पण एक प्रयोग करून बघितला की आपण करावी म्हणून कापसाची मूर्ती. म्हणून मी एक गेल्या 4-5 वर्षापूर्वी पण कापसाची मूर्ती बनवली होती आणि ह्या वर्षीसुद्धा कापसाची मूर्ती बनवली आहे. या मूर्तीचे ॲक्च्युली कापूस आहे आणि कापूस जर आपण ठेवला तर तो असा पूर्ण शेपने होऊ शकत नाही, म्हणून त्यामध्ये मी त्याला शेप देण्यासाठी त्याच्यामध्ये तार वापरले आहेत काही ठिकाणी, काही ठिकाणी असे लाकडाची फ्रेम ठेवली खाली, त्याच्यावर तार वापरून मग त्याच्यावरती मग तो कापूस लावलेला आहे. अशा पद्धतीने ही मूर्ती बनवली आहे. आणि मूर्तीचं हे जे पितांबर आहे हे कापडाचं आहे, सटिन कापड, लेस वगैरे ते बाहेरून लावले आहेत.